श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर हा जो व्लॉग आहे ना तो गुरुपौर्णिमेचा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ आमच्या घरी आले. तर स्वामींच्या स्वागतासाठी आम्ही कशी तयारी केलेली आहे ते तुम्ही बघू शकता. तर आमची खूप दिवसापासून इच्छा होती की स्वामींची मूर्ती आणायची आणि गुरुपौर्णिमा या दिवशी आमची ती इच्छा पूर्ण झाली. तर स्वामींच्या स्वागतासाठी आम्हाला जेवढं काही करायला भेटलं तेवढं आम्ही केलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
विद्येय वामभागहस्तं हस्ते उर्वारुकमिन्धं हस्तिनादपुरतोदधं प्रियं देवी मवले श्रीर्मा देवी भूषतां त्वां सुस्मितां त्रिनेत्रं ज्वलन्ति पुष्पां तर्पयन्ति
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर स्वामींकडे एवढंच मागणं आहे की तुम्ही नेहमी आमच्यासोबत राहा, तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असू द्या आणि सर्वांना सुखी ठेवा आणि अशीच तुमची सेवा आमच्याकडून घडत राहू द्या स्वामी.
तर आता या ठिकाणी आम्ही स्वामींची आरती करून घेत आहोत आणि आरती झाल्यानंतर तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर आम्ही भजन बोलणार आहोत. तर गुरुपौर्णिमेच्या तीन चार दिवसांपूर्वीच आम्ही भजनची प्रॅक्टिस सुरू केलेली. तर तुम्ही पुढे बघाच आणि तुम्हाला आम्ही बोललेलं भजन कसं वाटलेलं आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. सकल विश्वाचे हे आहे चालक, सकल विश्वाचे हे आहे चालक, ब्रह्मांड नायक स्वामी, तुम्ही ब्रह्मांड नायक स्वामी, ब्रह्मांड नायक स्वामी, तुम्ही ब्रह्मांड नायक स्वामी. स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. सोनियाचा पाट चांदीचे ताट, सोनियाचा पाट चांदीचे ताट, रांगोळी आरस घाला, स्वामी आले हो आपल्या घराला, रांगोळी आरस घाला, स्वामी आले हो आपल्या घराला. स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. सूर्यचंद्र असे पर्यंत स्वामी, सूर्यचंद्र असे पर्यंत स्वामी, तुमचा नाम घोष घडावा, स्वामी तुमचा नाम घोष घडावा, तुमचा नाम घोष घडावा, स्वामी तुमचा नाम घोष घडावा. स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी साठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. स्वामी स्वामी बोला जन हो मुखाला, स्वामी स्वामी बोला जन हो मुखाला, सांगे माझे ओ शंकर बाबा, सांगे माझे ओ शंकर बाबा, सांगे माझे ओ शंकर बाबा, सांगे माझे ओ शंकर बाबा. स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, स्वामी तुमच्यासाठी जीव झाला वेडा, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम, मुखात राहू दे नाम, तुमचे मुखात राहू दे नाम. सुदैवानी आली फळाला पुण्याई, सुदैवानी आली फळाला पुण्याई, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, सुदैवाने आली फळाला पुण्याई, सुदैवाने आली फळाला पुण्याई, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. कधी हो येता स्वामी माझ्या घरात, कधी हो येता स्वामी माझ्या घरात, आनंद झाला आज या घरात, आनंद झाला आज या घरात. सुखी ठेव मजला नको तुझे काही, सुखी ठेव मजला नको तुझे काही, स्वामी झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. सुदैवाने आली फळाला पुण्याई, सुदैवाने आली फळाला पुण्याई, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. असोत हिंदू कोणी इस्लाम शीख, असोत हिंदू कोणी इस्लाम शीख, अन भक्तांचे वारी स्वामी महाराज एक, अन भक्तांचे वारी स्वामी महाराज एक. तव दर्शन घेता मन प्रसन्न होई, तव दर्शन घेता मन प्रसन्न होई. स्वामी झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. सुदैवाने आली फळाला पुण्याई, सुदैवाने आली फळाला पुण्याई. झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. जगी जुळाले नाते तुमचे नि आमचे, जगी जुळाले नाते तुमचे नि आमचे. सुखाच्या भोवती आहे दुःखाचे ओझे, सुखाच्या भोवती आहे दुःखाचे ओझे. सुख देता पाठी दुःख यावे डोई, सुख देता पाठी दुःख यावे डोई. स्वामी झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. सुदैवाने आली फळाला पुण्याई, सुदैवाने आली फळाला पुण्याई. झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी. झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी, झोपडीत माझ्या आले समर्थ स्वामी.